सातारा जिल्ह्यातील हे पाटण तालुक्यातील चाफळ आहे. प्रभू श्रीरामचंद्र याच्या पदस्पर्शानं हे पावन झालेलं हे चाफळ आहे. या चाफळ येथील श्रीराम मंदिरात आज राम जन्मभूमी जो उत्सव आहे तो हजारो भाविकांच्या उपस्थितीत आज इकडे पार पडलेला आहे. आपण दृश्य पाहू शकता की इकडे जी भाविकांची झुंबड आहे ती उडालेली. बारा बारा वाजून पाच मिनिटानंतर हा जन्मोत्सव जो काळ आहे इकडे साजरा झालेला आहे. लोकांनी जो पाळणा बांधलेला होता जन्मोत्सवाचा त्याच्यावर गुलाल आणि फुलांची उधळण केलेली आहे. एकंदरीत हा जो उत्सव आहे तो मोठ्या भक्तिभावाने चाफळ येथे पार पडलेला आहे. असलमुल्ला कराड वार्तासाठी श्रीरामाचा जयघोष करून सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील चाफळ येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत राम जन्म उत्सव जो आहे तो आज पार पडलेला आहे. आलेल्या भाविकांनी गुलाल आणि फुलाची उधळण करीत जन्मोत्सव आता साजरा इकडे केलेला आहे. चाफळहून असलमुल्ला कराड वार्तासाठी.